बाबर मॅडम, त्या विभागाचे सर्कल आकडमलांना, त्यांच्याबरोबर महसूल खात्यातील आलेले सर्व अधिकारी कर्मचारी, तसेच नगरपालिका प्रशासनातील सर्व कर्मचारी व आपण लाभार्थी बंधू आणि भगिनीनो, मला मुळात हा मुद्दा विशेष करायचा आहे की हा कोणत्याही पद्धतीचा राजकीय कार्यक्रम नाही, कोणत्याही पद्धतीचा नाही. महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठे आता पुराचे पूर आला आणि प्रचंड मोठं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं झालं, कष्टकऱ्यांचं झालं, कामगारांचं झालं, दुकानदारांचं झालं, व्यापारी वर्गाचं झालं. प्रचंड मोठी या महाराष्ट्रामध्ये हानी झाली. एक ना अनेक ठिकाणी जमिनी खचून गेल्या. तात्पर्य काय की निसर्गाचा एवढा प्रलयकारी कंप झाला की निसर्ग माणसावर कोपला आणि महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जो संवेदनशील माणूस आहे, जो सर्वसामान्य माणूस आहे, ज्याच्या प्रती काहीतरी करायची इच्छा आहे, तो प्रत्येक माणूस त्या ठिकाणी मदतीसाठी धावून आला. महाराष्ट्रामधून प्रचंड मोठा मोठा मदतीचा ओघ सुरू झाला आणि बघता बघता प्रत्येकाने त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला. आणि हे होत असताना महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पूर परिस्थिती आली, अतिवृष्टी झाली. तशाच पद्धतीनं आपला जिल्हा, आपला त्याला तालुका सुद्धा अपवाद नव्हता. आपल्या तालुक्यामध्ये बी अतिवृष्टी झाली, प्रचंड मोठा पाऊस पडला आणि इथं या ठिकाणी असणाऱ्या दुकानदारांचं, कष्टकऱ्यांचे दुकानात पाणी गेलं, दुकानात प्रचंड मोठी हानी झाली. त्याचबरोबर रोजगार हमीवर काम करणाऱ्यांचा, काम करी कष्टकरी वेठ बिगारी यांच्या घरांची पडझड झाली आणि त्यांचा संसार उघड्यावरती आला अक्षरशः. आम्ही पालकमंत्र्यांना विनंती केली की साहेब तुम्ही या ठिकाणचा दौरा केला, दौरा करा आणि साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन पालकमंत्री आपल्या सातारा जिल्ह्याचे माननीय शंभूराज देसाई साहेब यांना आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी विनंतीला तत्काळ होकार दिला आणि क्षणाचाही विलंब न कावता न लावता आमचा फोन गेल्याबरोबर तासातच हा दौरा आखला गेला. या दौऱ्याच्या कामी आपल्या प्रांत मॅडम असतील, तहसीलदार मॅडम असतील, अप्पर तहसीलदार मॅडम असतील, सगळंच महसूल प्रशासनातले अधिकारी असतील, एओ असतील, टीओ असतील, बीडीओ असतील, सगळ्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी सगळ्या तयारीनिशी हा दौरा साहेबांचा यशस्वी केला. साहेबांना परिस्थिती दाखवली. मी तर असं म्हणेन की या महाराष्ट्रामध्ये पूर आल्यानंतर अनेक ठिकाणी अनेक मंत्री गेले, अनेक मुख्यमंत्री गेले, उपमुख्यमंत्री गेले, प्रत्येक आमदार गेला, प्रत्येक लोकप्रतिनिधी गेला, पण ह्या सातारचं वैशिष्ट्य मित्र हो मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचं एक व्रत होतं नवरात्रीमध्ये आणि त्यांनी पायात चप्पल घालायचं नाही असं त्यांचं व्रत होतं. परंतु आम्ही विनंती केल्यानंतर साहेब कुठलाही विचार न करता कुठलाही विचार न करता साहेब या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावरती आले. व्यापारी वर्गाचा आसव पोसण्याचं काम पालकमंत्र्यांनी केलं. मी त्या निमित्तानं आज एवढंच म्हणेन की आमच्या सातारा जिल्ह्यानं तर पाहिला असा पालकमंत्री सातारा जिल्ह्यानं पाहिला आणि उभ्या महाराष्ट्रानं आजमावला की जो अनवाणी सुद्धा शेतकऱ्याच्या बांधावरती जातो असा पालकमंत्री संवेदनशील, आणि त्यांनी त्यांच्या संवेदनशील भावनेतनं त्यांनी इथली विदारक परिस्थिती पाहिली आणि मग त्यांनी आम्हाला शब्द दिला की म्हणले या ठिकाणी आपण लोकांना काहीतरी करायचे. आणि हे पहा, प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाचं प्रत्येक माणसाचं एक कर्तव्य आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजाच्या ऋणातून उत्तरदायित्व होण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. तशाच पद्धतीनं पालकमंत्र्यांनी एक माणूस म्हणून या समाजाच्या ऋणातून उत्तरदायित्व होण्याचा केलेला हा प्रयत्न आहे. त्यांच्या मुलांचा यशराज दादांचा वाढदिवस होता, जो अनाठाई खर्च होतो, जो वेगवेगळ्या पद्धतीत त्याचा खर्च होतो, तो सर्व खर्च या ठिकाणी पालकमंत्र्यांनी या पूरग्रस्तासाठी, विस्थापितासाठी, ज्यांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत अशांच्यासाठी पालकमंत्र्यांनी या ठिकाणी एक अभिनव कल्पना आणली आणि या लोकांना ज्या पद्धतीनं जेवढ्या ताकदीनं जेवढी मदत होत करता येते ते करण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या इथं प्रचंड मोठी घरांची पडझड झाली, शासकीय आकडेवारी आपण पालकमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये सादर केलेली आहे आपल्या प्रांतांच्या तहसीलदारांच्या माध्यमातून, आणि त्या आकडेवारीला अनुसरून ह्या प्रशासनाच्या माध्यमातून वास्तविक पाहिला तर हा कार्यक्रमच्या ह्याच्या लेवलचा आहे, परंतु आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून काय हे केलं की त्याचा विशिष्ट प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने मेसेज जाऊ नये, प्रशासनाच्या ज्या काही आकडेवारी आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळावा या उदात्त हेतूने प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी बोलवलेला आहे. कुठल्याही पद्धतीचा राजकीय कार्यक्रम नाही, हा पूर्ण सामाजिक कार्यक्रम आहे. आणि मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो की ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, ज्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम झाला, जो पाटणमध्ये झाला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या म्हसवडमध्ये या आमच्या दीनदलित शोषित पीडित लोकांच्यासाठी जे पालकमंत्र्यांनी एक अभिनव भेट दिली, ती भेट निश्चितपणे हे मानची जनता, आपल्या भागातली जनता निश्चितपणे स्वीकारेल आणि आमच्या यशराज दादांना वाढदिवसाच्या तर शुभेच्छा देतील, त्याचबरोबर त्यांना दीर्घायुष्य मिळेल अशा पद्धतीची निश्चितपणे आमचे मानवाशी प्रार्थना करतील. मी नेहमीच म्हणतो की प्रत्येकाला स्वर्ग नको, स्वर्गाचे राज्य नको, परंतु या दीनदलित आणि शोषित पीडित लोकांच्या डोळ्यातला आसव पुसण्याचं ताकद ह्या प्रत्येक कार्यकर्त्याला मिळावी, तशीच आमच्या यशराज दादाला मिळावी अशी मी आजच्या या शुभदिनी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा प्रशासनाचं मनापासून प्रशासनाला धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आमच्या यशराज दादांना वाढदिवसाच्या निमित्त आपल्या मानवासियाकडून आणि माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीून मी लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.